नमस्कार, मी सारिका आणि CHOTI SI ASHA या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आज आहे ग्रे कलर आहे, नवरात्राचा तिसरा दिवस. ज्यांनी बिना पाणी पिता उपास धरलेले असतात त्यांचा उपास आजपासनं पाणी पिऊन खारका आणि दूध खाऊन खायचं, म्हणजे आमच्या जाणूबाईचे तरी असेच उपा उपास असतात. तर या उपासांना आता सुरुवात होईल. तर आज तिसरा दिवस आहे, म्हणजे आहे माता चंद्रघंटा यांचा दिवस आहे. ही आदिशक्ती, ही माता अशी आहे की आपल्या अडचणी सोडवणारी आहे. म्हणूनच ती महादेवांच्या डोक्यावर चंद्रघंटा या रूपानं वसलेली असते. सगळी रूपं ही पार्वतीचीच आहेत, जी नऊ दिवस तिनं घेतलेली आहेत त्यापैकी. पण आपण यावेळी नवरात्राच्या गोष्टी ऐकण्यापेक्षा आपल्या इच्छा कशा पूर्ण होतील ह्याच्यावर आपण जास्त जोर देत आहे. आत्ता युनिव्हर्समध्ये जी पॉवर आहे किंवा आपल्यामध्ये जी पॉवर आहे त्याचा वापर आपण आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी करायचा आहे. यासाठीचे व्हिडिओ मी सध्या करत आहे. तर चला, आज आहे तिसरा दिवस, तिसरी रेमेडी. नवरात्राच्या तिसऱ्या दिवशी काय रेमेडी करायची आपण, म्हणजे आपल्याला इच्छा पूर्ण व्हायला आणखीन सारी मदत होईल. पूर्ण पॉझिटिव्ह मन मन ठेवा की या आपल्या इच्छा पूर्ण होणारच आहेत. आनंदानं दोन तीन श्वास घ्या, दोन तीन श्वास सोडा आणि शांत चित्तानं एक पांढरा पेपर आणि ह्याचा रेड पेन घ्या. अगदी रेड नाहीच मिळाला तर ब्ल्यू घ्या, रेड पेन घ्या आणि त्या कागदावर सकाळी, आता व्हिडिओ पाहिल्यावर तीन वेळा, दुपारच्या वेळी six three three six nine आपण करत आहोत, सकाळी तीन वेळा आपली इच्छा पॉझिटिव्हमध्ये लिहा की धन्यवाद चंद्रघंटा माता, माझं हे काय तुमचं विचार असेल ते की मला जॉब लागला, सॅलरी एवढी छान मिळाली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हे तीन वेळा लिहा. दुपारी त्याच पेपरवर सहा वेळा लिहा आणि रात्री झोपताना त्याच पेपरवर नऊ वेळा लिहा. हे सगळं लिहून झाल्यावर झोपताना रात्री आपल्या घटापाशी, आपल्या कुलदेवतेपाशी ही चिठ्ठी ठेवा आणि दोन मिनिटं तिचा जप करा. तुम्हाला जे काही तिचं म्हणता येईल मातेचं ते म्हणा आणि शांत चित्तानं ते तिथं ठेवून द्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर ती आपण एक ठेवली आहे मधाच्या बाटलीमध्ये, आता ही घ्यायची आहे आपल्याला, जे काही आपलं पूर्ण व्हायची आहेत इच्छा या आपण त्या लिहिलेल्या आहेत त्या परत घडी घालायच्या आहेत आणि जी पहिली मधाच्या बाटलीमध्ये इच्छा ठेवली आहे त्याचमध्ये ही पण इच्छा ठेवायची आहे. ज्यावेळी आपल्या इच्छा पूर्ण होतील, माझं मत आहे की एकाच इच्छेच्या मागं नऊ दिवस लागा, म्हणजे ते लवकर आपल्याला प्राप्त होतं. खूप इच्छा घेऊन आपण तसं आपलं अवचेतन मन पाच सहा इच्छा पूर्ण करण्याच्या ह्याच्यात असतं, पण तरी पण आपल्या दिवसातनं एकदा तरी तो निगेटिव्ह विचार आपल्या मनात येतो की होईल का नाही, होईल का नाही, आणि इथंच आपण चुकतो. म्हणून एकच घ्या इच्छा जी नऊ दिवस आपल्याला नऊ रेमेडींमध्ये करायची आहे, त्यातला आजचा तिसरा दिवस आहे. ती चिठ्ठी सकाळी उठल्यावर त्याच मधाच्या बाटलीमध्ये घाला. अगदी जर कमी असेल, बसत नसेल तर दुसरी एखादी मधाची बाटली म्हणजे दुसरी एखादी बाटली घ्या, त्यात थोडंसं मध घाला आणि त्याच्यामध्ये ती चिठ्ठी ठेवा. तर या प्रकारची ही रेमेडी आज थ्री, सिक्स आणि नाईन हे लक्षात ठेवा. माता चंद्रघंटाला आपण ती इच्छा आपली पूर्ण झाली म्हणून thank you बोलायचं आहे, युनिव्हर्सला सुद्धा thank you बोलायचं आहे आणि या प्रकारची ही रेमेडी पूर्ण करायची आहे. तर चला, कशी वाटली तुम्हाला रेमेडी? आता थोडंसं सांगते तुम्हाला याच्याबद्दल की आपण क्रिस्टलची ऑफर ठेवली, आपण काल ह्याची ऑफर ठेवली, आपल्या सर्व वस्तूंची ऑफर ठेवली दिवाळी धमाकाची, पण पेमेंटला खूप प्रॉब्लेम येत आहे. तर खूप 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 सॉरी की माझ्यामुळे सगळ्यांनाच त्रास होत आहे. पण आज शनिवार आहे तरीसुद्धा मी आज बँकेत जात आहे. आपल्याला पिन नंबर बदलायला सांगितले, त्यांचे मेसेज आलेले आहेत. तर आज उद्या दोन दिवसात मी काम पूर्ण करते आणि सोमवारी तुम्हाला खूप सुंदर धमाका, जे राहिले असतील त्यांनी फक्त मला व्हॉट्सअपला कमेंट करा, प्लीज फक्त व्हॉट्सअपला कमेंट करा, ताई आम्हाला अजून ऑफर हवी आहे क्रिस्टलवर किंवा दिवाळी धमाक्यावर आम्ही पेमेंट करू शकलो नाही, एवढं मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मेसेज खूप सारे आले तर मी परत एकदा क्रिस्टलचा लाईव्ह घेते, मी घेते स्वतः. त्या दिवशीच्या ज्या एनर्जीनं आपण लाईव्ह घेतला तोच लाईव्ह आपण दुपारी घेऊया तीन वाजता एखाद दिवशी, आणि तोच कालच्या ह्याचा सुद्धा लाईव्ह आपण परत घेऊया. तुम्हाला रेकॉर्डिंग बघण्यापेक्षा लाईव्ह बघणं आवडतं, पण आपल्या बँकेचे पेमेंटचे प्रॉब्लेम पूर्ण झाल्यावर आपण ठेवूया, म्हणजे कोणालाही त्रास होणार नाही. तर कोणी नाराज होऊ नका की ताई नाहीच होते पेमेंट, नाहीच होते पेमेंट. तर मनापासून सॉरी, कारण काल दाजींच्या ह्याच्यावर सुद्धा होत नव्हतं पेमेंट, तर काहीतरी प्रॉब्लेम आहेत. पण मेसेज आलेले आहेत की पिन नंबर बदलून न्या आणि तुमचं सगळं व्यवस्थित चालू होईल म्हणून. तर मी जाते बँकेत, आज सगळं कंप्लीट करते आणि बघू सोमवारच्या नंतर आपण परत एकदा छानशा दोन्ही ऑफर ठेवूया. क्रिस्टल मी लाईव्हमध्ये तुम्हाला परत येऊन दाखवते, तुम्ही जे टायमिंग म्हणाल त्या, पण माझं म्हणणं आहे की तीन वाजताचाच लाईव्ह क्रिस्टलचा सुद्धा व्हावा, म्हणजे मी इथंच करू शकेल. तर आपण तीन वाजताचा पण लाईव्ह घेऊया सगळं. उद्या सगळ्यांच्या पोटल्यांवर कुंकुमार्जन होणार आहे परवाच्या दिवशी, उद्या होईल किंवा परवा दिवशी होईल, असं तर आम्ही नऊ दिवस करत असतो, पण पंचमी सगळ्यात चांगली आहे, त्यामुळे पंचमीच्या दिवशी सगळ्यांच्या पोटल्यांवर कुंकुमार्जन होईल. तोवर माझा ग्रुप पण होईल, कसं वापरायचं, काय वापरायचं, काय काय आहे यात हे सगळं तुम्हाला कळेल. अजून जर कुणाला मोठी पोटली बुक करायची असेल तर चान्स आहे तुमच्याकडं, मोठी पोटली बुक करा, छोटी पोटली बुक करा. आणि पैसे येत आहेत का ट्राय करा, नाही आले तर निदान तुमच्याकडे जो होतोय येत आहे ते मला पाठवून ठेवा, म्हणजे माझ्या लक्षात राहील की यांना हवं होतं, त्यामुळे त्याच रेटमध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू मिळतील. तर चला, आता जर कोणी नव्याण्णवच्या ऑफरचं राहिलं आहे तर त्यांनी आज सगळे नंबरवरती घ्या, कारण आज शेवटचा दिवस आहे, मी नव्याण्णवच्या ऑफरचं काम करणार आहे. यापुढं माझं बाकीचं काम होईपर्यंत मी नव्याण्णवच्या ऑफरला हातसुद्धा लावणार नाही. त्यामुळे झटाझट ज्यांचं आलं नाहीये त्यांनी नव्याण्णवच्या ऑफरमध्ये माझा मेसेज आला आहे आणि मेसेज येऊन पण महिना झाला आहे की तुमच्यापर्यंत वस्तू पोहोचल्या नाहीत, अशांनीच फक्त करा. या आठ दिवसात ज्यांना मी सांगितलंय की तुम्हाला उद्या ऑर्डर करते त्यांनी शांत बसा.
कारण मला इथनं ऑर्डर जायला आठ दिवस होत आहेत, त्यामुळे घाई करू नका. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी म्हणत आहे ऑफर परत ठेवूया, हे कसं वाटलं या सगळ्याच्या छान छान कमेंट करा. पुन्हा एकदा नवरात्रीच्या नऊ नऊ रंगांचा, नऊ दुर्गेचा सगळ्यांना नवरात्राच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.